आपली हक्काची आणि सर्वांची एकच बाजारपेठ.
आपली हक्काची आणि सर्वांची एकच बाजारपेठ.
Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth.
Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth.
Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth. Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth. स्वावलंबी घे उंच भरारी बना इथे उद्योजिका.
36 जिल्हे 18 खेचे ध्यास असे हा आमचा.
डॉक्टर kautik dandge सरांची प्रेरणादायी भेट.
डॉक्टर kautik dandge सरांची प्रेरणादायी भेट.
Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth.
Maharashtra Bazaar Peth आमची Maharashtra Bazaar Peth.
Ashish Satpute sir यांनी ही भूमिका साईबाबांची या ठिकाणी साकारलेली आहे. त्याबद्दल त्यांचे जेवढे आभार मानावे तेवढे थोडेच आहे. असा कलाकार क्वचितच बघायला मिळतो. विनंती आहे सर्वांनी लाईनीत साईबाबांचं दर्शन घ्यायचं आहे. आलेल्या सर्व आपल्या समोर साईबाबा दर्शनासाठी बसलेले आहेत. सर्वांनी रांगेत दर्शन घ्यायचं आहे.
आपली हक्काची आणि सर्वांची एकच बाजारपेठ.
आपली हक्काची आणि सर्वांची एकच बाजारपेठ.
Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth.
Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth.
Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth. Maharashtra Bazaar Peth आपली
बाजारपेठ यांचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सन्माननीय डॉक्टर kautik dandge. Maharashtra Bazaar Peth. Sir, एक छोटासा संगीताचा कार्यक्रम झाला आहे. दिलीपजी कांबळे सर आणि चांदीची फ्रेम द्यायची आहे लक्ष्मीची. नाव आहे चित्रा भावे. आदरणीय सन्माननीय डॉक्टर kautik dandge. एकदा टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. एक मोठं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी सन्मानित करत आहोत. छान असा सन्मान चिन्ह बाजारपेठ याचकडून चांदीची फ्रेम. टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या. आणि बरीच आयडिया तुमची हो. छान छान. सरांचं नाव.